नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कित्येक जण नेहमी एक प्रश्न विचारत असतात, सातत्याने आम्ही देवाची आराधना करतो, प्रत्येक उपवास आणि उपाय मनापासून करतो, तरीसुद्धा बऱ्याच समस्या येत राहतात. काही केल्या आर्थिक समस्या तरीसुद्धा संपत नाही. घरात आलेली लक्ष्मी काही केल्या घरात न राहता लगेच घराबाहेर जाते. घरात पैसा काही केल्या टिकत नाही. प्रत्येक कामात अडचणी येत राहतात. आपण रोजच्या जीवनात अशा काही चुका करत असतो, त्यामुळे आपल्याला खूप प्रमाणात समस्या निर्माण करत असतात. काही वेळेस अशा काही न कळत चुका होतात, त्यामुळे आपल्याला वास्तुदोष किंवा ग्रहदोष सुद्धा निर्माण होऊ शकतात, किंबहुना होतात. आपण सर्वजण आपल्या नशिबाला दोष देत राहतो की आपल्या नशिबात संपत्ती नाही, आपण कोणतेही काम हाती घेतले की त्याला यश येत नाही. सर्व माहीत असेल, माता लक्ष्मी खूप चंचल आहे. लक्ष्मी एका ठिकाणी जास्त काळ टिकत नाही. तसेच माता लक्ष्मी आपल्या घरी येण्यासाठी लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यावे लागते. माता लक्ष्मी एका व्यक्तीकडे जास्त काळ कधीच राहत नाही. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो त्या ठिकाणी ती सुख, समृद्धी, प्रसन्नता, वैभव, आनंद या सर्व गोष्टींचा वास असतो. आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मी नसते त्या ठिकाणी दरिद्रता, गरिबी या गोष्टीचा वास असतो आणि हीच गरिबी, दरिद्रता आपल्या दुःखाचं कारण असते. आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. त्यातील पहिली चूक म्हणजे ज्या घरात आई वडिलांचा होणारा अपमान. ज्या घरात सतत आई वडिलांचा अपमान होत असतो या घ घरी कधीच लक्ष्मी राहत नाही. ज्या घरात महिलांचा अपमान होतो त्या घरात सुद्धा माता लक्ष्मी राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे लोक बाहेरून घरात जातात अशा लोकांना सुद्धा बऱ्याच समस्या निर्माण होतात. कारण आपल्याला आधीपासून माहीत असेल, बाहेरून आपल्या आल्यावर आपण हात पाय धुवायला सांगितले जायचे, कारण आपण बाहेर आल्यावर बाहेरून आल्यावर आपल्यासोबत नकारात्मक गोष्टी आल्या.
सोबत येतात, आपल्यासोबत येतात. सध्याच्या आधुनिक गोष्टींचा विचार केला तर आपल्यासोबत काही बारीक सूक्ष्म किटाणू आपल्यासोबत घरात येऊ शकतात. आपण सारखे आजारी पडू शकतो. त्यामुळे आपण बाहेरून आल्यावर आपण हात पाय नक्की धुवून घ्यावे, मगच इतर कार्य करावे. तिसरी गोष्ट म्हणजे बाहेर जाण्यासाठी जी चप्पल किंवा बूट आपण घालतो ती घरात तशीच घालून येतो. यामुळे सुद्धा खूप समस्या निर्माण होऊ शकतात. लोक सतत आजारी पडतात. तसेच बरेच लोक पूजा करताना काही वेळेस आळस देतात, हे योग्य नाही. कारण आपले देवघर हे आपल्या घरातील सर्वात नकारात्मक गोष्टींचे सर्वात मोठे केंद्र असते आणि आपण अशा ठिकाणी बसून जर का आळस देत असू तर त्यांचे परिणाम योग्य होत नाही. स्वयंपाकघर हे आपल्या घराचे ऊर्जास्रोत आहे असते. आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवीचा वास असतो त्या ठिकाणी कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता होत नाही. पण जर का घरातील स्वयंपाक अस्वच्छ असेल, ज्या घरात अन्नाचा अपमान होत असेल अशा घरात सुद्धा माता लक्ष्मी जास्त काळ राहत नाही. त्यामुळे आपले स्वयंपाकघर स्वच्छ आणि अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि शेवटची गोष्ट म्हणजे ज्या घरात स्वच्छ असते, आनंदी वातावरण असते त्या घरात माता लक्ष्मी वास्तव्य अधिक काळ करते. त्याच उलट ज्या घरात सततचे भांडण होत असते, एकमेकांचा आदर होत नाही नसेल तर त्या घरात लक्ष्मी कधीही जास्त काळ राहत नाही. मित्रांनो, या चुका नकळत तुमच्या हातून होत असतील तर या गोष्टीतून आळा घाला, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करून मला नक्की कळवा. आणि चॅनलवरती आपल्या नवीनच आले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.